नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण आप पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, अनेक एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा करतो. त्याचं कारणच असं आहे, आपल्या सदराचं नाव आहे चर्चा तुमची आणि आमची. चर्चा तुमची आमचीमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचा प्रश्न विचारता येतो, शिवाय एखाद्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येतं. निश्चितपणे आम्ही तुमच्या नावाचा उल्लेख करून ते उत्तर सार्वजनिक करत असतो. मंडळी, कालच्या एपिसोडमध्ये प्रश्न विचारण्यात आला की शेतकरी खऱ्या अर्थानं संपन्न नाही. संपन्न असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आहे आणि मग जर मोठ्या स्वरूपामध्ये शेतकरी हे संपन्न नसतील तर त्यांना संपन्न होण्यासाठी शेतीला जोडून काय करता येईल का, म्हणजेच शेतीला जोडून करता येणाऱ्या जोडधंदे कोणकोणते असू शकतात, यावर हा प्रश्न होता. मंडळी, निश्चितपणे कौतुक करावं लागेल आणि या प्रश्नाचं उत्तरसुद्धा ज्यांनी पाठवलं आहे ते आहे श्री दगडू रणखांब आणि ते आहेत चित्रकार लातूर येथे. यांनी असं म्हटलंय की दुग्ध पालन व्यवसाय जर केला तर शेतकऱ्याला त्याची मदत होऊ शकते. त्याच्यामध्ये मग गाई असतील, म्हशी असतील, प्रसंगी बकरीसुद्धा पाळून दुग्ध व्यवसाय केला तर शेतकऱ्याला दूध विक्रीतून एक चांगलं पैसा मिळू शकतो आणि शेतीलासुद्धा खताची निर्मिती करताना फायदा होऊ शकतो. त्यासोबतच ते असं म्हणतात की पशुपालनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना चांगला फायदा आहे. मग पशुपालनामध्ये कुक्कुटपालन असेल, बदकपालन असेल, मासेमारी असेल, या माध्यमातून सुद्धा शेतकरी प्रसंगी पड प्रसंग पडला तर वराहपालन करून सुद्धा शेतकऱ्याला शेतीचा जोडधंदा आपल्याला करता येऊ शकतो असं ते म्हणतात. त्यानंतर राहिलं मधमक्षिका पालन. ते असं म्हणतात की शेतीमध्ये जे उत्पन्न आपण घेतो ते पीक, त्या पिकाचं परागीकरण केल्यानंतर जास्तीचं परागीकरण झालं तर उत्पन्नात वाढ होते. शिवाय तयार झालेल्या मधापासून सुद्धा शेतकऱ्याला काही चांगला फायदा होऊ शकतो. म्हणून जोडधंदा म्हणून मधपालनाकडे सुद्धा बघायला हरकत नाही किंवा मधुमक्षिका पालनाकडे बघायला हरकत नाही. त्यासोबतच ते असं म्हणतात की शेतीला पर्यटन म्हणजे कृषी पर्यटनाची जर जोड दिली तर तुमच्याकडे असलेल्या सर्वसाधारण शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग तुम्ही करून इतरांना आकर्षित करू शकता आणि पर्यटकांना तुमच्याकडे आकर्षित केल्यामुळं तुमचं उत्पन्न वाढीस लागू शकतं. त्यानंतर ते असं म्हणतात की फुलशेती, फुलशेतीमुळे सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये उत्पन्नात वाढ करता येऊ शकते. जवळपासचे शहर आणि धार्मिक स्थळं या ठिकाणी फुलांची मोठ्या स्वरूपात विक्री होऊ शकते. शिवाय लग्नसराई यामध्ये त्यांना चांगला फायदा मिळू शकतो. त्यानंतर ते असं म्हणतात मशरूम निर्मितीने सुद्धा तुम्ही तुमच्या शेतातल्या टाकाऊ पदार्थापासून मशरूमचं चांगलं उत्पादन घेऊ शकता आणि लोकांना उत्तम अन्नघटक देत देत चांगल्या पद्धतीचे पैसे तुम्ही कमवू शकता. मूल्यवर्धित उत्पादन, ते असं म्हणतात की जे तुम्ही शेतातून उत्पादन घेता त्या उत्पादनावर प्रक्रिया करून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने जाम, जेली, लोणची, पापड, सॉफ्ट ड्रिंक आणि इतर प्रकारचे पदार्थ तयार करून लोकांना विक्री केले तर डायरेक्ट धान्य विक्रीपेक्षा तुम्हाला अधिकचा फायदा मिळू शकतो. आणि त्यानंतर असं म्हणतात की शेतीमाल साठवण्याची सुद्धा प्रक्रिया तुम्ही सुरू करणं अपेक्षित आहे. तुम्ही एकाच वेळा ज्या वेळा शेतीतून मोठ्या स्वरूपात धान्य बाहेर येतं त्यावेळा कृषी बाजारपेठेमध्ये त्याचे रेट्स कमी होतात आणि शेतकऱ्याला पर्यायानं फटका बसतो. असं न होता तुम्ही तुमच्याकडे धान्य साठवण करायला लागलात तर तुम्हाला योग्य वेळी धान्य बाहेर काढता येईल आणि तुमच्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांनी धान्य साठवण्यासाठी तुमच्याकडे दिले त्यांनाही अल्प फायदा घेऊन त्यांचंसुद्धा धान्य आपल्याकडे ठेवता येईल आणि योग्य वेळ आल्यावर त्याला विक्री करता येईल. मंडळी, खूप चांगल्या पद्धतीनं श्री दगडू रणखांब चित्रकार लातूर यांनी वेगवेगळे पर्याय सुचवलेले आहेत. अर्थात Sarvdarshan टीमच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. मंडळी, आता पुढचा प्रश्न. भारताला क्रीडा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या स्वरूपात नाव मिळवता येते, पण असे अनेक क्रीडापटू जर शाळातून महाविद्यालयातून तयार झाले तर भारत अनेक दृष्टीने चांगला होणार आहे. असं करण्यासाठी म्हणजे शाळा आणि महाविद्यालयात खेळाडू तयार करण्यासाठी काय करता येईल असा आजचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधा. तुम्ही लवकरच हे संदेशाच्या माध्यमानं, व्हिडिओच्या माध्यमानं, फोन करून, व्हॉट्सअपवरून देऊ शकता. आणि मंडळी, तुम्हाला पुन्हा एक विनंती आहे, अद्यापर्यंत Sarvdarshan यूट्यूब जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा. चांगले वाटलेले सगळे मालिका तुम्ही लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आता हा बारावा एपिसोड या ठिकाणी संपवतोय. मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.